आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. आज शिवसेनेचा वर्धापन दिन आहे. याच पार्श्वभूमीवर सामनाच्या अग्रलेखातून सूचक इशारा देण्यात आलाय. मराठी माणसाच्या न्याय हक्कांसाठी आणि हिंदुत्वाच्या रक्षणासाठी निर्माण झालेली शिवसेना एकोणसाठ वर्षाची झाली. उद्या ती साठ, सत्तर, पंच्याहत्तर वर्षाची आणि एक दिवस शंभरी पार करून पुढे जाईल. शिवसेनेचा हा प्रवास नेहमीच खडतर आणि संघर्षाचा राहिला, पण त्या संघर्षाचे, संकटाचे कधी रडगाणे कुणी गायलं नाही. लढण्याचे प्रसंग जेव्हा जेव्हा आले तेव्हा तेव्हा लढणारे शिवसेनेसोबत राहिले आणि रडणारे पळून गेले. शिवसेना आजही त्याच पद्धतीनं मार्गक्रमण करत आहे. शिवसेनेच्या स्थापनेपासून तिच्या वाईटावर टपून बसलेल्या अवलादी आजही आहेत. आपलेच मराठी बांधव खास करून त्यात आहेत, असा घणाघात ठाकरेंच्या शिवसेनेनं केला आहे. सत्ता आणि पैशांच्या मगरुरीनं मस्तवाल झालेल्या छत्रपती शिवरायांच्या काळातही अशा अवलादी होत्याच. मराठी जनांचे हिंदवी स्वराज्य निर्माण होऊ नये म्हणून तेव्हा शिवरायांच्या आसपासच्या स्वकीयांनीच फितुऱ्या केल्या. वतनदारीच्या तुकड्या ताकड्यांसाठी स्वराज्याशी फितुरी केली. तेच फितूर छत्रपती संभाजी राजांनाही अडथळे ठरले व त्याच फितुरांनी संभाजी राजांना मोगलांच्या हाती देऊन महाराष्ट्र धर्माशी बेईमानी केली. त्यामुळे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विचार पायदळी तुडवून गुजराती व्यापार मंडळाच्या कच्छप्पी लागलेल्या अवलादीबाबत कुणाला आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. जे लोक छत्रपती स्वराज्य जमीनदोस्त करायला निघाले होते त्यांच्या अवलादी आज वळवळत आहेत व बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना जमीनदोस्त करून मुंबई महाराष्ट्राचा घास गुजराती व्यापाऱ्यांच्या घशात घालण्याच्या विचारात आहे. नव्हे, त्यांनी मुंबईचा सौदा करूनही टाकला, पण जोपर्यंत स्वाभिमानी शिवसेना तिथं ठामपणे उभी राहील तोपर्यंत मुंबईचा तुकडा यांच्या बापजाद्यांना पाडता येणार नाही. शिवसेनेचा एकोणसाठाव्या वर्धापन दिनी आमचे मराठी जनतेला हे वचन आहे, अशा कठोर शब्दांमध्ये ठाकरेंच्या सेनेनं हल्लाबोल केला. जे राष्ट्रीय स्तरावर तेच महाराष्ट्रीय स्तरावर, खान तशी माती त्यातलाच हा प्रकार. शिवरायांचं नाव सांगणारा महाराष्ट्र आज तेज हरवून बसलाय. देश हिमालय राहिलेला नाही व महाराष्ट्रात आता सह्याद्री उरलेले नाहीत. महाराष्ट्राचा मराठी मराठी बाणा आणि मराठी कणा यावरच आजच्या दिल्लीश्वरांनी लात घातली आहे. महाराष्ट्र म्हणजे दिल्लीच्या वाटेवरील एक पायपुसणंच बनलाय. महाराष्ट्राचा तो रुबाब, तो वैभव आणि तेज सुरत ईस्ट इंडिया कंपनीचं नष्ट केले आणि त्यासाठी मराठी माणसांना त्यांना फूट पाडावी लागली. बाळासाहेब ठाकरे यांची अस्सल स्वाभिमानी शिवसेना व नंतर शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस सर्व प्रकारच्या सरकारी यंत्रणा वापरून तोडल्यावरही या त्रस्त संबंधांचा आत्मा शांत झाला नाही. त्यांना महाराष्ट्राच्या राजधानीतून मराठी माणूस कायमचा हद्दपार करायचा आहे, असं ठाकरेंच्या शिवसेनेनं म्हटलंय.
हे आक्रमण थांबवायचं असेल तर मराठी ऐक्याची महागर्जना घुमवावी लागेल. त्यादृष्टीने एक ज्वलंत लोकभावना सध्या महाराष्ट्रात चर्चेला आली आहे. मुंबईसह महाराष्ट्राचं रक्षण करायचं असेल तर मतभेद गाडून ठाकरे बंधूंनी एकत्र यायला हवं. या लोकभावनेची तीव्रता वाढली व उद्धव ठाकरे यांनी मराठी ऐक्याचा हात पुढे करताच महाराष्ट्राच्या सर्व बेईमानांचं धाबे दणाणले. ही अशा पद्धतीनं मराठी एकजूट झाली तर महाराष्ट्राच्या राजकारणातून कायमच तडीपार व्हावं लागेल, या भीतीनं अनेकांची गाळण उडाली. ऐंशी गटांपासून भाजपच्या व्यापार मंडळापर्यंत प्रत्येक जण देव पाण्यात घालून बसलाय. मराठी माणसाची भक्कम एकजूट पुन्हा एकदा फोडायची असेल तर संशय संभ्रमाची भुताटकी उभी करण्याचा आटापिटा सुरू झाला आणि तसंच झालं मग असं म्हणत ठाकरेंच्या शिवसेनेनं फडणवीस आणि ठाकरेंच्या भेटींचा संदर्भ दिला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व राज ठाकरे यांची भेट एका पंचतारांकित हॉटेलात झाली आहे. अहो झाली तर झाली, पण लगेच भाजपमध्ये आणि अंशाशी गटांमध्ये उत्सव सुरू झाला. मराठी मनाची एकजूट मोडली हो म्हणून हे लोक पाढे पेढे वाटू लागले. भाजपचे मुखपत्र असलेल्या तरुण भारतच्या मथळाच सांगतोय की आनंदी आनंदगडे चर्चा थंडावली. राज उद्धव युतीला विराम, फडणवीस राज भेटीमुळे युतीच्या चर्चेंना लागला ब्रेक. अशा विशाला उकाळी फुटते तशी अशी भाजप आणि फडणवीसांचा कावा आता यात स्पष्ट दिसतो. लोकात संभ्रम संशय निर्माण करणं, मराठी माणसाच्या एकजुटीला ब्रेक लागल्याचा आनंद साजरा करणं हेच राज्यातील सत्ताधाऱ्यांचा हेतू आहे. मात्र या सर्व कावेबाज कारस्थानी लोकांच्या छाताडावर पायरे होऊन शिवसेना एकोणसाठ वर्ष ठामपणे उभी आहे. शिवसेना शतायुषी होईल, त्यामुळे पुढील जाईल तो सोबत येतील त्यांना घेऊन, नाहीतर एकाकी लढून महाराष्ट्राचा मराठी बाणा कायम राखण्यासाठी सर्व घाव एकाकी झेलून शिवसेना लढायला तयार आहे. पण एक मात्र नक्की, शिवसेना कदापि गुजरात राज्यात व्यापारी पॅटर्न पुढे झुकणार नाही असं लेखाच्या शेवटी म्हटलंय.